Worli DOME मध्ये आपण सध्या आहोत, जिथे मेळावा पार पडतोय. Raj Thackeray, uddhav Thackeray अनेक वर्षानंतर एकत्र पाहायला मिळणार आहेत. आपल्याकडे मनसे नेते Ameya Khopkar आपल्या सोबत आहेत. इतक्या वर्षानंतर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत, किती मोठी ताकद आहे ही मराठी माणसासाठी?
आज खरं म्हणजे मराठी माणसाचा विजयोत्सव आहे आणि तो विजयोत्सव साजरा करण्यासाठी ज्याला ज्याला जमेल तो प्रत्येक महाराष्ट्र की मराठीसाठी राजसाहेबांनी नेहमीच प्रत्येकाला सामावून घेतलेला आहे, बरोबर घेतलेला आहे आणि आज या विषयासाठी एकत्र आलेत, मला खरं बरं वाटतं.
एकीकडे दोन्ही भाऊ एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत, दुसरीकडे मराठी आणि अमराठी हा मुद्दा तापतोय. केडिया या व्यावसायिकाने जे विधान केलं, राज ठाकरेंना टॅग करत थेट त्यांना ओपन चॅलेंज दिलं, का इतकी हिंमत वाढतीये या लोकांची? का ते असं बोलतायत?
या अशा चॅलेंजला आम्ही घाबरत नाही. पहिली गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये माज हा फक्त मराठी माणसानेच करायचा, बाकीच्यांनी नाद नाही करायचा.
का होतंय आता? ते लोक मगरुरी दाखवतायत का? मीरा भाईंदरमध्ये जी घटना झाली,
कारण तुम्ही पब्लिसिटी देताय म्हणून.
पण व्यापारी मीरा भाईंदरमध्ये रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळाले.
ते व्यापारी नव्हते, ते एका विशिष्ट पक्षाचे सगळे पदाधिकारी,
कोणता पक्ष काय वाट,
सगळ्यांना माहिती आहे, तिकडच्या लोकांना देखील माहिती आहे, एका पक्षाचे पदाधिकारी होते.
पण दोन भाऊ एकत्र येतात म्हणून ही सत्ताधाऱ्यांना पचत नाहीये का हे? कारण सातत्याने प्रयत्न होतोय असं वाटतं का की
मराठी माणूस एकत्र आला की नेहमी प्रत्येकाला त्रास होतो, पण मराठी माणूस एकत्र आता आलेला आहे.
Eknath शिंदेंनी ज्या प्रकारे जय गुजरातचा नारा पुण्याच्या त्या कार्यक्रमामध्ये लावला त्याबद्दल,
मी खूप छोटा कार्यकर्ता आहे, ह्याच्याबद्दल मी बोलणं योग्य नाही.
पण त्यानंतर चर्चा होऊ लागलेल्या आहेत की कशा प्रकारे एकीकडे मराठी अमराठी वाद आपल्याला पाहायला मिळतोय, एकीकडे जय गुजरात सारख्या घोषणा शिंदे देत आहेत.
कोण काय घोषणा देतं, कोण काय बोलतं याच्यावर मला बोलायचं नाही आहे. महाराष्ट्रामध्ये माज हा फक्त मराठी माणसांनी करायचा, बाकीच्यांनी आमच्याशी नाद नाही करायचा.
मग आत्ता जे सुशील केडिया आहेत त्यांनी जे म्हटलेलं आहे त्यानंतर मग काय होईल?
अहो, कोण सुशील केडिया का डेडिया का भेडिया हा गेल्या 2 दिवसापासून प्रसिद्धी माध्यमातून चर्चेत आलाय. कोण ओळखायचं याला?
नितेश राणेंनी असा आरोप केलेला आहे की हिंदूंचं विभाजन होतंय, ज्या प्रकारे हे सुरू आहे, हिंदूंचं विभाजन होतंय असं वाटतं का?
मी खूप नाही, मी कोणाबद्दलही बोलणं, कुठल्या मंत्र्यांबद्दल, आमदारांबद्दल, पक्षाच्या नेत्यांबद्दल बोलणं त्या योग्यतेचा मी पदाधिकारी नाही आहे. मी एक सामान्य महाराष्ट्र सैनिक आहे, त्यामुळे मराठी माणसाबद्दल तुम्ही मला विचाराल, मी उत्तर देईन.
पण मराठी माणसाबद्दलच आपण बोलूयात. आता मराठीसाठी दोन्ही भाऊ एकत्र येत आहेत, आपल्याला पाहायला मिळतंय. दोघं काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला
जसे तुम्ही आतुर आहात तेवढाच मी आतुर आहे की दोन्ही राजसाहेब Thackeray, उद्धवसाहेब Thackeray काय बोलणार आहेत एवढ्यासाठी मी पण आतुर आहे.
मराठीसाठी एकत्र येत आहेत, पुढे जाऊन आम्हाला वेगळं चित्र पाहायला मिळेल का? त्याचे संकेत मिळतील का?
माझ्यासाठी Raj Thackeray साहेब देतील तो आदेश.
नक्कीच आपण बघितलं, हे होते मनसे नेते Ameya Khopkar आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे, अनेक मुद्द्यांवर त्यांनी भाष्य केलेलं आहे. मराठीचा मुद्दा असेल, त्याचबरोबर त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे, Eknath शिंदेंचा जेव्हा त्यांना प्रश्न विचारला, त्यांच्याबद्दल मला बोलायचं नाहीये, मला मराठीबद्दल बोलायचं आहे. अशा अनेक प्रतिक्रिया येत आहेत. Worli DOME मध्ये हा मेळावा पार पडतोय. Ameya Khopkar यांनी तर असं सांगितलेलं आहे की मराठीसाठी दोन भाऊ एकत्र येत आहेत, पण पुढे जाऊन आपल्याला वेगळं चित्र पाहायला मिळतं का हे पाहणं महत्वाचं असणार आहे.